नमस्कार मित्रांनो, टॅरिफ धोरणामुळे सुरू झालेल्या ट्रेड वॉर, अस्थिर शेअर बाजार या सगळ्यांचा सोन्याच्या किमतीवर होणारा परिणाम आणि जागतिक अर्थव्यवस्थेतील एकूणच अनिश्चितता पाहता जग मंदीच्या दिशेने जात आहे का, असा सवाल उपस्थित होतो. सध्याची परिस्थिती काय आहे, याचा सगळ्याचा भारतावर आणि भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतोय? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या टॅरिफमुळे 7 एप्रिलच्या दिवशी जगभरातल्या शेअर बाजारांमध्ये प्रचंड मोठी घसरण झाली. यानंतर अनेक देशांनी प्रत्युत्तर म्हणून जाहीर केलेले रेसिप्रोकल टॅरिफ मागे घेण्याची तयारी दाखवत अमेरिकेसमोर चर्चेचा प्रस्ताव ठेवला आहे. तर आपण याला जशात तसे उत्तर देणार असल्याचं चीनने जाहीर केलंय. यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर अधिक 50% टॅरिफ लावण्याची धमकी सुद्धा दिली. सगळ्यात आधी शेअर बाजारात जे घडत असतं तेच अर्थव्यवस्थाही घडत असणार असं नाही. म्हणजे शेअर बाजार कोसळला, एका दिवसात शेअर बाजारामध्ये खूप मोठी घसरण झाली, याचा अर्थ असा होत नाही की जी अर्थव्यवस्था आहे ती धोक्यात आली. पण जगभरात घडणाऱ्या गोष्टींच्या शेअर बाजारावर परिणाम मात्र नक्की होतो.